संपूर्ण सातबारा कोरा करावा या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाने आज Phaltan येथील तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. काय प्रतिक्रिया आहेत यानंतरच्या पाहूया.
नमस्कार, मी रमेश चव्हाण, Phaltan कोरेगाव विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. आज आपण Phaltan तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, पूर्ण कर्जमाफी करावी, यासाठी आपण तहसीलदारांना निवेदन दिले. आज तसं बघायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय समाज पक्षातर्फे माननीय राष्ट्रीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार आज पूर्ण महाराष्ट्रभर हे निवेदन दिले जात आहे. आणि यातून माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांचा विचार करून हा सातबारा कोरा करण्यासाठी शासनाला निवेदन दिलेले आहे. त्या सातबारा कोरा करण्यासाठी प्रयत्न करावेत आणि शेतकऱ्यांना ह्या अडचणीच्या काळात मदत करावी. यातून जर काही निष्पन्न नाही झालं तर राष्ट्रीय समाज पक्षातर्फे पुढील कार्यक्रम म्हणजे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम होणार आहे आणि हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल असे राष्ट्रीय समाज पक्षाचे धोरण आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की त्यांनी यावर विचार करावा आणि योग्य तो तोडगा काढावा. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रीय समाज पक्ष Phaltan तालुक्याच्या वतीने आज तहसीलदार यांना राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आपण शेतकऱ्यांचा संपूर्ण सरसकट कर्जमाफी यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे. तरी सरकारला माझं जाहीर नम्र विनंती आहे की आपणच आश्वासन आम्हाला दिलं होतं की निवडून येण्यापूर्वी शेतकऱ्यांना की बाबा आम्ही कर्जमाफी करू, तर तुम्ही आजपर्यंत आहे ना नुसतं आम्हाला आश्वासनं दिले, त्याची पूर्तता करावी हीच आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही निवेदन दिले आज, उद्या आम्हाला आंदोलन करायला लावू नका, एवढंच माझं शासनाला आपल्या माध्यमातून नम्र विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील सोनवलकर, तालुका युवक अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची खूप बिकट अवस्था आहे. महाराष्ट्रातील शेतकरी सर्व कर्जाच्या विळख्यात अडकलेला आहे आणि या सरकारच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्याची खूप गंभीर अवस्था झालेली आहे आणि शेतकऱ्याचा शेवटचा उपाय म्हणजे आत्महत्या हे करावी लागते. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. तर सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि कर्जमाफी करावी लवकरात लवकर. नाहीतर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं एकच सांगतो की पुढे जाऊन खूप मोठं तीव्र आंदोलन केलं जाईल, एवढंच मी सांगतोय.
नमस्कार. आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं कर्जमाफीच्या ज्या संदर्भात शासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन देत असताना आम्हाला शासनाला सांगायचंय की तुम्ही ज्या पद्धतीनं जाहीरनाम्यात सांगितलं होतं कर्जमाफी आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, हे शासनाला या ठिकाणी स्मरण करून देण्याकरता आम्ही या पद्धतीचं आज निवेदन स्वरूपातलं निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आणि येत्या 23 तारखेला सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक दिवसाचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं धरणे आंदोलन आहे. आमची त्या पाठीमागची अशी भावना आहे की महाराष्ट्रातला शेतकरी हा कर्जाच्या विळख्यात गुंतलेला सापडलेला आहे, तर त्या कर्जात त्या शेतकऱ्याला या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून या कर्जमाफीच्या स्वरूपात दिलासा मिळाला पाहिजे. आणि निश्चित पद्धतीनं जर शासनानं जर या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या काळात शासनाला या गोष्टीचं गंभीर स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल. राष्ट्रीय समाज पक्ष आता निवेदन आणि धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला जागा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. जर शासनाने या गोष्टीची दखल नाही घेतली तर शासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्याला आणि कुठल्याही महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्याला रस्त्यावर फिरून देणार नाही, हा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं प्रशासनाला इशारा आहे. माझ्या शेतकऱ्याला या ठिकाणी कर्जमाफी करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याची भूमिका शासनाने निश्चित घ्यावी, ही आमची निवेदन स्वरूपात आजची पहिल्यांदा त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
राष्ट्रीय समाज पक्षाचा
विजय असो.
राष्ट्रनायक महादेवराव जानकर साहेबांचा
विजय असो.